नमस्कार मंडळी, मी Rahul jangam आपले स्वागत करतो आपल्या puratangatha या चॅनलमध्ये. तर आज आपण जाणून घेणार आहोत प्रथम आराध्य दैवत गणपती बाप्पा. सर्वात आधी गणपती बाप्पाची पूजा का केली जाते? आता बघा मंडळी, कोणतेही कार्य असू द्या, सत्यनारायणाची पूजा असू द्या, नूतन घराची वास्तुशांती असू द्या, लग्नविधी असू द्या, सर्वात आधी जे आहे गणपती बाप्पांना पूजलं जातं. कधी आपल्याला असा प्रश्न पडला आहे का की गणपती बाप्पांचंच पहिलं पूजन का करतात? चला तर आज जाणून घेऊया की गणपती बाप्पांची पहिली पूजा का केली जाते. गणेश पुराणानुसार प्राचीन काळामध्ये सर्व लोक आपल्या इष्टदेवतेचं पूजन करीत असत. आता इष्टदेवता म्हणजे काय? आता सोप्या भाषेमध्ये सांगायचं झालं तर इष्टदेवता म्हणजे आवडती देवता. सर्वजण आपल्या आवडत्या देवाचं पूजन करीत असत. त्यामुळे काय झालं, प्रत्येक देवता स्वतःलाच मोठे मानत होती आणि प्रत्येक जण म्हणत होता मीच सर्वश्रेष्ठ आहे. यामुळे देवतांमध्ये द्वेष निर्माण होऊ लागला. अशा परिस्थितीत देवगणांच्या मनात एक शंका निर्माण झाली, आपल्यापैकी प्रथम पूजनीय कोण? एक दिवस संपूर्ण देवतांमध्ये वाद होण्यास सुरुवात झाली. वाद होता की प्रथम पूजा कोणाची? वाद वाढल्यानंतर सर्व देवगण शिवशंकरांकडे गेले. शिवशंकरांकडे गेल्यानंतर देवांनी शिवशंकरांना विचारले की आमच्यापैकी प्रथम पूजा कोणाची? तेव्हा जे आहे शिवशंकर देखील विचार करू लागले. विचार केल्यानंतर थोड्या वेळाने ते म्हणाले की बोलून हा वाद सुटणार नाही, यासाठी मी एक स्पर्धा घेतो. स्पर्धा अशी होती की जो कोणी देवगण या पृथ्वीतलाची म्हणजे संपूर्ण विश्वाची एक परिक्रमा सर्वात आधी पूर्ण करेल तोच प्रथम पूजेचा मानकरी ठरेल. शिवजींच्या या निर्णयाने सर्व देवतांमध्ये उत्सुकता आणि थोडा गोंधळ निर्माण झाला. महादेवांनी स्पर्धा सुरू करण्याची घोषणा करताच सर्व देव आपापल्या वाहनांना घेऊन पृथ्वीची प्रदक्षिणा मारण्यासाठी गेले. कोणाचे वाहन हत्ती होते तर कोणाचे सिंह, कोणाचे मोर होते तर कोणाचे मृग, कोणाचे हंस होते तर कोणाचे घुबड, कोणाचे अश्व होते तर कोणाचे श्वान. आणि सर्व देव आपल्या आपल्या वाहनांवर बसून निघून गेले. एकटे राहिले ते गणपती बाप्पा, कारण की गणपती बाप्पांकडे तर होता मूषकराज आणि मूषकावर बसून संपूर्ण पृथ्वीची प्रदक्षिणा घालणे म्हणजे थोडंसं हास्यास्पद वातावरण होतं. तर तेव्हा गणपती बाप्पांनी मूषकाकडे बघितले आणि गणपती बाप्पा तिथेच बसले.
गणपती बाप्पा हे 14 विद्या आणि 64 कलांचे अधिपती आहे, म्हणून ते विचार करू लागले आणि विचार करता करता त्यांच्या मनामध्ये एक युक्ती आली आणि त्यांनी असा विचार केला की जे शिवशंकर आहेत, भगवान शिवशंकर हे पृथ्वीचेच प्रतिबिंब आहे. म्हणजेच जर आपण शिवशंकराची एक प्रदक्षिणा केली तर पृथ्वीची प्रदक्षिणा केल्यासारखे होईल. तेव्हा त्यांनी काय केले, मूषकावर ते बसले आणि शिवशंकराच्या भोवती त्यांनी एक प्रदक्षिणा मारली. एक प्रदक्षिणा मारल्यानंतर ते थांबले आणि त्यांनी शिवशंकरांचा नमस्कार केला. तेव्हा शिवशंकर म्हणू लागले की तू तर इथेच होतास, मग तुझे पृथ्वीची प्रदक्षिणा कशी काय पूर्ण केलीस? त्यावर गणपती बाप्पा हसून म्हणाले, हे महादेव, तुम्हीच संपूर्ण जगाचे अधिष्ठान आहात. तुमची परिक्रमा म्हणजेच सृष्टीची परिक्रमा. तेव्हा थोड्या वेळातच सर्व देव एक प्रदक्षिणा करून त्या ठिकाणी आले. त्यांनी पाहिलं की गणपती बाप्पा अगोदरच येऊन बसलेत. हे पाहून ते आश्चर्यचकित झाले आणि त्यांनी गणपती बाप्पांस विचारले, तुम्ही कुठे गेला नाहीत का? तुम्ही या स्पर्धेमध्ये भाग घेतला नाहीत का? तेव्हा गणपती बाप्पा म्हणाले, मी तर कधीच आलो इथे. तेव्हा देवता म्हणाले, तुम्हाला तर कुठे बघितले नाही. तेव्हा गणपती बाप्पा म्हणाले की मी जे आहे भगवान शिवशंकरांचीच एक प्रदक्षिणा घातली. शिवशंकर म्हणजेच पृथ्वीचंच प्रतिबिंब आहेत, म्हणून त्यांना मी एक प्रदक्षिणा मारली म्हणजेच संपूर्ण पृथ्वीची प्रदक्षिणा मारली. हे ऐकून इतर देवतांनी गणपती बाप्पांच्या बुद्धीचे कौतुक केले. शिवजी गणपती बाप्पांच्या बुद्धीवर प्रसन्न झाले आणि त्यांना प्रथम पूजेचा अधिकारी घोषित केले. तर ही होती गणपती बाप्पांना प्रथम पूजनाच्या पाठीमागची पुरातन कथा. आपल्याला कथा आवडल्यास आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता, व्हिडिओला लाईक करू शकता आणि तसेच तुमच्या मित्रांसोबत शेअर करू शकता. आता पुढील व्हिडिओ येईपर्यंत गणपती बाप्पा मोरया.